दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराज मंदिरामध्ये विष्णू घाट परिसरातून प्रवेश करण्यासाठी एक प्रवेशद्वार आहे, ज्याच्या अगदी लागून एक शौचालय आहे. हे शौचालय कायमस्वरूपी येथून हटवावं या एकत्रित मागणीसाठी शनिवारी सायंकाळी श्री सिद्धेश्वर मंदिरामध्ये नारी शक्तीनं महाआरती केली. जब तक तोडेंगे नहीं तब तक छोडेंगे नहीं, शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराज की जय आदी घोषणांनी मंदिर परिसर यावेळी दुमदुमून गेला. विविध समाजाच्या महिलांनी एकत्र येत केलेली ही पहिलीच महाआरती होती. प्रारंभी सिद्धरामेश्वरांची आरती घेण्यात आली. यानंतर प्राथमिक स्वरूपामध्ये मोहिनी पत्की, रंजिता चाकोते, चंद्रिका चव्हाण, वैशाली गुंड, सिंधुताई काडादी यांनी आपल्या भावना मनोगतातून व्यक्त केल्या.
शिवयोगी सिद्धेश्वर महाराज की जय. खर तर महाभारतामध्ये दोन ओळी आहेत. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. ज्या ज्या वेळेला समाजामध्ये वाईट प्रवृत्तीचा प्रवेश झालाय त्या त्या वेळेला शिवा सिद्धरामानी आपल्या समाजाच्या उद्धारासाठी आपल्याला जागृत करायचं काम केलेलं आहे. हे आंदोलन जे आहे ते कुठल्या जातीविरुद्ध नाहीये, हे आंदोलन जे आहे ते कुठल्या धर्माविरुद्ध नाहीये, हे आंदोलन जे आहे ते प्रशासनाला केवळ जाग आणण्यासाठी आहे. हे सगळ्यांनी लक्षात घ्यावं. आज सोलापूरच्या सिद्धरामेश्वर मंदिरामध्ये आपण सगळे एवढे उपस्थित आहोत. हे सिद्धेश्वर भक्त महाआरतीच्या रूपाने प्रशासनाला केवळ जाग आणू पाहताय. ही जाग कशासाठी आहे? तर विष्णू घाटावर जे शौचालय आहे आणि जे शौचालय घाण पाणी या तलावामध्ये सोडते ते शौचालय हटवण्यासाठीच हे महाआरतीचं आयोजन आहे. सोलापूर शहरातील प्रत्येक धर्माच्या, जातीच्या, मंडळाच्या सर्व महिला इथं उपस्थित आहेत त्याचं प्रतिनिधित्व करण्यासाठी. ही महाआरती तुमच्या आमच्या आयुष्यामध्ये प्रकाशाचा किरण आणणाऱ्या सिद्धरामेश्वरांसाठीची आहे.
स्वरूपात सगळ्यांना पाठवलेलं आहे. त्या मातृशक्तीला वंदन करून सोलापूर शहरात सिद्धेश्वर महाराज आहे म्हणून आपण सगळे सुरक्षित आहोत आणि तिथंच आपल्याला सगळं जर आपल्याला बाधा येत असेल तिथं आपल्याला सगळ्यांना एकवटायलाच पाहिजे. आपण सगळे आज बहुसंख्येने इथं आलेले आहोत. वेळोवेळी आपल्याला हे आंदोलन करावं लागणार आहे. आपल्या गावात आपले धर्म आणि आपली संस्कृती स्वच्छता आणि टिकण्यासाठी आपल्याला सगळ्यांना हे काम करायचं आहे. आपण सगळे आलेले आहोत आणि आज आपण सगळेजण सिद्धेश्वर महाराजांना साकडे घालणार आहोत की आत्ता आम्ही सौम्य स्वरूपाने तुमची आरती करतोय, नंतर आम्ही सगळ्या ज्या मातृशक्ती आहे ते रणचंडिका पण होऊ शकतो, हातात शस्त्र घेऊ शकतो, आम्ही नवदुर्गा होऊ शकतो आणि ते स्वरूप आमचं येऊ देऊ नका, अंत पाहू नका. जे आम्ही मागणी करतोय ते सोलापूरसाठी आहे, आमच्या घरासाठी नाही आहे, सोलापूरकरांसाठी आहे. स्वच्छता हा आमचा अधिकार आहे आणि तिथं तुम्ही जर असं करत असाल तर आम्ही आता गप्प बसणार नाही. असं आपण सगळ्या महिलांनी आज सिद्धेश्वर महाराजांना अशी आरती स्वरूपात आज साकडे घालणार आहोत. बोला सिद्धेश्वर महाराज की.
मुख्य प्रवेशद्वाराजवळ शौचालय असणं हे मुळात चुकीचं आहे. तसंच अनेक मार्गांनी या तलावात सांडपाणी देखील येतं, त्यामुळं तलावाचं पावित्र्य धोक्यात आलंय. महापालिका प्रशासनानं ताबडतोब हे शौचालय पाडावं, दुसरीकडे स्थलांतरित करावं. मंदिर आणि तलाव परिसर कायमस्वरूपी स्वच्छ ठेवावा. सिद्धरामेश्वर हे सोलापूरची अस्मिता आहेत, असा सूर या महिला प्रतिनिधी यांचा होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमृता नकाते यांनी केलं. अश्विनी लिगाडे यांनी आभार मानले आणि राष्ट्रगीतानं या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या प्रसंगी उद्योजक दत्ताण्णा सुरवसे यांनी 40 किलो बुंदी लाडू प्रसाद म्हणून वाटप केला. तर सोलापुरातील कसबा गणपती प्रतिष्ठाननं या महाआरतीसाठी 100 स्टीलच्या आरती उपक्रमासाठी दिल्या होत्या.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.